सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत वळसंग येथे पाणंद रस्त्यांची पाहणी, रस्ता रुंदीकरणाचे पूजन व शाळेत पुस्तक वाटप. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अनुषंगाने वळसंग येथे विविध विकासात्मक व सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये शेतकऱ्यांच्या शेताकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्यांची प्रत्यक्ष पाहणी, जत रोड ते अचकन्नल्ली रोड दरम्यान काटेरी झुडपे काढून रस्ता रुंदीकरणाच्या कामाचे विधिवत पूजन, तसेच जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना पुस्तकं व वह्या वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. याप्रसंगी मान्य नायब तहसीलदार श्री पंडित कोळी यांनी गावातील विविध पाणंद रस्त्यांची सविस्तर पाहणी करून शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. यामध्ये वळसंग जत रोड लाल टेक ते तमन्ना पुजारी यांच्या शेतापर्यंतच्या शेत पाणंद रस्त्याचे लोकसहभागातून करण्यात आलेल्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. या रस्त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना शेतीकामासाठी ये जा करणे सुलभ होणार असून शेतमाल वाहतूक अधिक गतिमान होणार आहे. तसेच शेतमाल वाहतूक सुलभ व्हावी व शेतीकामासाठी दळणवळण अधिक सोपे व्हावे या उद्देशाने जत रोड ते अचकन्नल्ली रोड दरम्यान काटेरी झुडपे काढून रस्ता रुंदीकरणाच्या कामाचे पूजन करण्यात आले. याचबरोबर वळसंग ते अचकन्नल्ली रोडवरील झाडे झुडपे काढून स्वच्छता करण्यात आली. तसेच पाचगट्टी ते केंचराया मंदिर शेतढाळ रस्त्याचीही पाहणी करण्यात आली. यानंतर ग्रामपंचायत व शेतकऱ्यांच्या लोकसहभागातून तयार करण्यात आलेल्या वळसंग सोरडी रोड ते बिरादार वस्ती मार्कीकडे जाणाऱ्या शेत पाणंद रस्त्याची पाहणी करण्यात आली. या रस्त्यावर काही ठिकाणी अद्याप मुर्मीकरण व खडीकरण करणे तसेच वडापात्रामध्ये RCC pipe टाकून काम पूर्ण करणे आवश्यक असल्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी सदर रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ हटविण्याबाबत मान्य नायब तहसीलदार पंडित कोळी यांनी संबंधित शेतकऱ्यांना सूचना दिल्या. दरम्यान मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळा वतीने वाढदिवस साजरा करण्यासाठी नाविन्यपूर्ण सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. या अंतर्गत वळसंग येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक पुस्तके व वह्या वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमास नायब तहसीलदार पंडित कोळीसाहेब, ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळेचे मुख्याध्यापक श्री सावंत, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, माजी सरपंच सदाशिव अर्जुन कांबळे, पोलीस पाटील राजू कुंभार, प्रगतशील शेतकरी महादेव बिराजदार, केंचू बिराजदार तसेच अन्य द्राक्ष बागायतदार, शेतकरी, ग्रामपंचायत प्रतिनिधी व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत लोकसहभागातून राबविण्यात येणाऱ्या विकास कामांचे स्वागत करून प्रशासन व ग्रामपंचायतीच्या कार्याचे कौतुक केले.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.